चला आज आपण केसाला लावण्यासाठी तेल बनवणार आहे. जरा गळायला लागले केस. हाय, चला हे बघा पॅराशूट तेल घेतलंय मी. हे बघा यात ओतलंय मी सगळं. हे बघा पूर्ण बाटली मी खाली केली आणि कडीपत्ता घेतलाय, कोरफड घेतली आणि हे बघा या वडाच्या पारंब्या आणल्यात, सुकले ते जरा, आता काल आणल्या होत्या. आणि ही पण जास्वंदाची पानं आणि फुलं घेतल्यात. आता ह्या आपण ह्या तेलात सगळं कडवून घेणार आहे. चला कडवून घेऊ. हे बघा कढईत तेल ओतून घेतले. आता आपल्याला तापून द्यायचं तेल, मग टाकायचं नंतर एक एक वस्तू. चला तेल गरम झाले का आपण बघितले, पाणी एक टाकून हे बघा आता कोरफड टाकणार आहे त्याच्यात तळायला. कोरफड आणि वडाच्या पारंब्या अगोदर टाकून घ्यायच्यात. हे बघा चांगलं उकळून द्यायचं आणि नंतर आपल्याला कडीपत्ता आणि जास्वंदाची पानं आणि फुलं टाकायचं. आल्याचा तुकडा पण आपण टाकणार आहे थोडासा त्यात. आलं चांगलं काळपट तळून घ्यायचे.
काय करते?
हे बघा कोरफड काळपट होत आली. आता आपण कडीपत्ता टाकणार आहे त्याच्यात आणि जास्वंदाची पानं आणि फुलं पण टाकणार आहे. आता ही पण आपल्याला चांगली काळी होईपर्यंत तेलात उकळून द्यायचं. हे बघा कोरफड कशी झाली बघा, पार कोरफड पारंब्या सगळ्या ही झाल्या उकळून उकळून तेलात. हे पण आपल्याला पानं ही चांगली उकळून घ्यायच्यात. त्याला पानं पण भरपूर हे गेले, तळले गेले ती. हे बघा तेल आता आपलं असं झालंय, तेल तयार झालंय आपलं. वडाच्या पारंब्या, कडीपत्ता, अद्रक कोरपड आणि जास्वंदाची पानं आणि फुलं हे 4-5 प्रकारचं वस्तू टाकून हे तेल बनवलंय मी केसांसाठी. चला आता आपण गॅस घालवून घेणार आहे. जरा गार झालं की मग हे तेल आपण गाळून घेणार आहे. हे बघा असं बनलंय तेल. हे बघा तेल कडवून झालंय आता आपलं. हे तेलातली पानं, जास्वंदाची फुलं, कोरपड आणि ह्याच्या पारंब्या, वडाच्या पारंब्या ही टाकल्या होत्या, ती सगळं बाजूला काढले आपण. हे तेल असं झाले. आता ही बॉटल घेतली एक मी काचेची, हे बघा जामची आहे, दोन घेतली स्वच्छ. आता त्याच्यात आपण हे तेल गाळून घेणार आहे. हे असं सगळं गाळून घेणार आहे तेल. आणि नंतर मग आपण याचा रोज जरी वापर केला डोक्याला तरी चालतो. केसांना खूप फरक पडतो, केस लांब पण होत्यात आणि काळे पण होत्यात आणि केस गळती थांबती बरं का. ह्याने केस गळतीसाठी सगळ्यात जास्त उपाय होतो ह्याचा. चला तर मग मी केलंय तेल तयार. हे बघा बरणीत मी ह्या बरणीत ठेवलंय तेल गाळून, गाळणीने चांगलं गाळून घेतलंय.